नेहा, हे काय गं, साध्या साध्या गोष्टींवरून तू सारखी माहेरी जातेस, शोभते का हे तुला? अगं एक बायको म्हणून तुला माझी काही काळजी आहे की नाही? जेव्हा तू माहेरी जातेस तेव्हा मला खूप त्रास होतो, माझे सगळे टाईमटेबल विस्कटते. रोहित त्याच्या मत पत्नीला म्हणजे नेहाला रागावून बोलत होता. बऱ्याच महिन्यांपासून नेहा नोटीस करत होती, रोहित छोट्या छोट्या गोष्टींवरून रिॲक्ट करत होता. पण आज तर हद्दच झाली. तो असे म्हणाला, नेहा, तुझ्यावर फक्त माझा अधिकार आहे हे तू विसरू नकोस, कारण आता तू माझी बायको आहेस आणि मुलीचे लग्न झाल्यानंतर तिची सर्व जबाबदारी तिच्या नवऱ्याची आणि सासरच्या लोकांची असते. त्यामुळे मुलीवर पहिला अधिकार तिच्या नवऱ्याचा असतो. लग्नापूर्वी तुझ्या सर्व इच्छा तुझे माहेरचे लोक पूर्ण करत असतील, पण आता मी पूर्ण करतो. मला सांग, आजपर्यंत मी कधी तुला काही कमी पडू दिले आहे का? त्यामुळे तुझ्यावर माझाच अधिकार आहे. असे बोलत असताना नेहा हाताची घडी घालून नवऱ्याकडे पाहत होती. पण नेहासुद्धा कधीच चुकीचे समर्थन करत नव्हती, त्यामुळे ती काही गप्प बसली नाही. तीसुद्धा म्हणाली, ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्ही मला एक वस्तू समजता तर त्यामुळेच तुम्ही माझ्यावर अधिकार गाजवता. मला सांगा, जे काही तुम्ही आता बोललात त्या गोष्टी कोणत्या वेदपुराणात लिहिल्या आहेत की तुम्ही या सर्व गोष्टींसाठी कोर्टाकडून किंवा माझ्याकडून परवानगी घेतली होती? कपाळावर तुमच्या नावाचे कुंकू लावते म्हणून काय तुम्ही माझा स्वाभिमान खरेदी केला आहात का? तुम्ही हे विसरला आहात. तुम्ही जरी माझ्या गरजा पूर्ण केल्या आहेत तर मी सुद्धा माझ्या आयुष्याची एवढी वर्षे तुमच्या आणि तुमच्या परिवाराच्या नावावर केली आहे. त्यामुळे जास्त कोणी केले याचा हिशोब तुम्हीच लावा. तिथेच नेहाची सासू उर्मिलाताई टी व्ही पाहत बसल्या होत्या. पण त्यांचे कान मात्र मुलगा आणि सून काय बोलतात ह्याकडेच होते. त्या लगेच म्हणाल्या, काय सूनबाई, काहीही काय बोलतेस? अगं बायकोवर नवऱ्याचाच अधिकार असतो. तू नवरा त्याचे कुटुंब सांभाळून काही वेगळे केले नाहीस, ज्यामुळे तू एवढी बोलत आहेस. तेव्हा नेहा म्हणाली, मग सासूबाई, तुमच्या मुलानेही काही वेगळे केले नाही, त्यांनीही तेच केले जे त्यांचे कर्तव्य होते. आणि सासूबाई, कमीत कमी तुम्ही तरी चुकीच्या गोष्टींमध्ये तुमच्या मुलाची बाजू घेऊन माझ्याशी भांडत जाऊ नका. अजूनही सांगते, मी कोणती वस्तू नाही ज्यामुळे तुमचा मुलगा माझ्यावर अधिकार गाजवेल. मी तर म्हणते, माझ्या आईबाबांनी मला उच्च शिक्षित बनवून स्वतःच्या पायावर उभे केले आणि लग्नात तुम्ही माझ्या आईबाबांकडून जो हुंडा घेतला त्या हिशोबाने तर तुमचा मुलगा माझा गुलाम होतो. पण तरीही मी त्याला आजपर्यंत असे काहीही बोलले नाही. खरे तर हुंडा देऊन तुमच्या मुलाला मी विकत घेतले आहे आणि आज तो जो काही बोलतोय हे मी त्याला बोलायला पाहिजे, त्याने मला नाही.
पण इथे माझीच चूक झाली. जर मी तेव्हाच आवाज उठवला असता तर आज माझ्या स्वाभिमानाला ठेच लागली नसती. आता मात्र तिच्या सासूला नेहाचा भयंकर राग आला. ती म्हणाली, आज तुला काय झाले आहे? तू असे का बोलत आहेस? चार बुकं काय शिकली आणि तुला नोकरी काय लागली? तू तर हवेतच उडत आहेस. नेहा म्हणाली, हे काय सासूबाई, तुम्ही दोघे मला हवेत उडायला भाग पाडत आहात. नाहीतर माझ्या आईबाबांनी मला लहानपणापासूनच शिकवले आहे की माणसाने कितीही मोठे झाले तरी त्याचे पाय मात्र नेहमी जमिनीवरच असावे. कसं आहे ना सासूबाई, काही माणसांना खरे बोलले की समोरचा माणूस हवेत उडतोय असे वाटते. असे बोलून नेहा हसली. उर्मिलाताई म्हणाल्या, ऐकतोयस का रोहित, तुझी बायको काय बोलतीये? अरे म्हणूनच मी तुला हजार वेळा सांगत होते की एखाद्या कमी शिकलेल्या खेडेगावातील मुलीशी लग्न कर. माझे तेव्हा ऐकले असतेस तर आज तुझ्यावर ही वेळ आली नसती. अरे साध्या आणि कमी शिकलेल्या मुलींपासून एवढा त्रास होत नाही. मला काही वाटत नाही बाबा, तुझा या बयेबरोबर शेवट जाईल. तेव्हा नेहा म्हणाली, आई असे बोलू नका. काहीही झाले तरी मी तुमच्या मुलाला काही सोडणार नाही. अहो दोन मुलांचा बाप आहे तुमचा मुलगा. बरं, तुम्ही काय म्हणत होतात खेड्यातल्या मुलींबद्दल? आई, विसरून जा तुमच्या काळातले पूर्वीचे दिवस. आता खेडेगावातल्या मुलीसुद्धा काही गावंढळ राहिलेल्या नाहीत. त्याही आता सुशिक्षित आहेत. त्यांचे आईबाबा देखील त्यांना शिक्षणासाठी शहरात पाठवतात आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांनाही आपले चांगले वाईट काय आहे ते समजते. आता कोणतीही मुलगी गरीब गाय म्हणून काहीही ऐकून घेत नाही. आणि मी तर म्हणते, चुकीला चूक म्हणण्याची धमक प्रत्येक मुलीमध्ये असावी. आणि मला समजत नाही, मी असे काय केले ज्यामुळे तुम्ही माझ्या मुलाबरोबर शेवट जाणार नाही असे म्हणत आहात? माझे म्हणणे एवढेच आहे की मी माझ्या आईबाबांची एकमात्र मुलगी आहे, त्यामुळे त्यांना माझी गरज आहे. आणि रोहितपेक्षा ही माझ्यावर माझ्या आईबाबांचा जास्त अधिकार आहे, कारण त्यांनी मला हे जग दाखवले. आणि जर तुम्हाला माझ्यावर अधिकार गाजवायचा आहे तर देवाकडे प्रार्थना करा की पुढच्या जन्मी माझ्या सुनेला माझी मुलगी म्हणून पाठव. तेव्हा तिची सासू म्हणाली, सुनबाई, तुला असे वाटत नाही का की तू जरा जास्तच बोलतेस? तुझ्या आईबाबांची तू एकुलती एक मुलगी आहेस, यामध्ये आमचा काय दोष आहे? एकतर आम्हाला न सांगता तू तुझा पगार तुझ्या आईवडिलांना पाठवून देतेस आणि आता तुझी अशी इच्छा आहे की तुला तुझ्या आईवडिलांना इथेच ह्या शहरामध्ये ठेवायचे आहे. हे बघ, हे तर काही शक्य होणार नाही. तेव्हा रोहित म्हणाला, अगं आई, तसे नाही. हिची इच्छा होती की ती कमावते आणि घरात पैसे देते म्हणून तिचे आईबाबा आपल्यासोबत इथे ह्या घरात राहतील.
आणि जेव्हा मी तिला म्हणालो की हे शक्य होणार नाही तेव्हा नेहाने तिच्या बाबांना ह्या शहरामध्ये राहायला या असे सांगितले. मी काय घर जावाई बनून राहू का? तेव्हा नेहा म्हणाली, अरे रोहित, आपल्या घरी न राहता माझे आई बाबा ह्याच शहरात भाड्याने घर घेऊन राहिले तर तू त्यांचा घर जावई कसा होशील? तू काय त्यांच्याकडे जाणार आहेस का राहायला? असे बोलून ती हसायला लागली. तेव्हा रोहितला खूप राग आला आणि तो म्हणाला, आई, जर ते ह्या शहरात राहिले आणि जेव्हा हे आपल्या नातेवाईकांना माहिती होईल तेव्हा आमची काय इज्जत राहील? नेहा म्हणाली, अरे तू असा का विसंगत बोलतोयस? आपण हे शहर विकत घेतले आहे का म्हणून आई बाबा इथे राहिले म्हणून नातेवाईकांनी नावं ठेवायला? अगं नेहा, ते इथे आसपास राहिले तर तुझे पूर्ण लक्ष तुझ्या आईबाबांकडे राहील. नेहा म्हणाली, असे आहे तर म्हणजे सरळ सांग ना, तुला असे म्हणायचे आहे की आईबाबांमुळे माझे आपल्या संसाराकडे दुर्लक्ष होईल. अरे तसे काहीही होणार नाही. पण तरीही रोहित आणि त्याच्या आईला नेहाच्या आईबाबांनी मुलीचे सासर असलेल्या शहरात राहायला येऊ नये असे वाटत होते. त्यामुळे ते दोघेही बैचेन होते. काही वेळाने रोहित पुन्हा म्हणाला, नेहा, तुझ्यावर पहिला अधिकार माझा आहे, ना की तुझ्या माहेरच्या माणसांचा. यावर नेहाने काही प्रतिउत्तर दिले नाही. त्यामुळे त्या दिवशी तर ही गोष्ट जशी तशी संपली. नेहाने विचार केला की तिच्या आईबाबांना ती कसे सोडू शकते? तीच तर त्यांचा एकमेव आधार आहे. तिला जर एखादा लहान किंवा मोठा भाऊ असता तर ती गोष्ट वेगळी होती. त्यानंतर काही महिन्यांनी नेहाच्या बाबांची तब्येत खराब झाली, ज्यामुळे तिला तिच्या बाबांना डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे दिल्लीला घेऊन जायचे होते. नेहाची आई अनिता यांनी नेहाला फोन केला आणि त्या म्हणाल्या, जर तुझ्या ओळखीचे कोणी असेल तर त्यांना सांगून दिल्लीची दोन तिकिटे काढायला सांग. मी यांना एकटे कशी सोडून जाऊ शकते? आणि तू सुद्धा सारखे तुझ्या कुटुंबाला सोडून आमच्यासाठी त्रास करून घेऊ नकोस. मी इकडचे सगळं सांभाळेन. तेव्हा नेहा म्हणाली, नाही आई, काही प्रॉब्लेम होणार नाही. मी जाईन बाबांसोबत दिल्लीला. तू आणि बाबा माझी अजिबात काळजी करू नका. अगं आई वडील मुलांसाठी खूप काही करतात, तर मग एक मुलगी बापासाठी एवढे करू शकत नाही का? आणि आई, माझ्या कुटुंबाबद्दल बोलशील तर कुटुंबाची सर्व जबाबदारी फक्त एकट्या स्त्रीवर असते का? नवरा आणि बायको दोघांवर असते. त्यामुळे आई, जर रोहितने काही दिवसांसाठी मुलांना सांभाळले तर त्यात काय झाले एवढे? तू अजिबात काळजी करू नकोस. मी तिकिटे काढते आणि ऑफिसमधून आठवडाभराची सुट्टीही घेते. नेहा आणि तिच्या आईचे फोनवरचे बोलणे उर्मिलाताईंनी ऐकले.
त्यांना जरा दम निघाला नाही आणि त्यांनी लगेच रोहितच्या ऑफिसमध्ये फोन करून त्याला त्या मायलेकींचे सर्व बोलणे सांगितले. रोहित घरी आला तेव्हा नेहा नेहमीप्रमाणे त्याच्या आवडीचे जेवण बनवत होती. तो म्हणाला, आज काय विशेष म्हणजे माझ्या आवडीचे जेवण बनवत आहेस म्हणून विचारले. माझ्याकडून काही हवे आहे का तुला? आणि हो, आता हे म्हणू नकोस की मला माहेरी जायचे आहे किंवा तुझ्या आईबाबांना आपल्याकडे घेऊन यायचे आहे, कारण मी या दोन्ही गोष्टींसाठी तयार नाही. तेव्हा उर्मिलाताई हसत होत्या. त्यांना हसताना पाहून नेहाला समजले की यांनीच रोहितला काहीतरी सांगितले आहे. नेहा म्हणाली, मला जर तुझ्याकडून काही हवे असेल तर त्यासाठी तुझ्या आवडीचे जेवण बनवून तुला खुश करण्याची काय गरज आहे? अरे पती पत्नीचे नाते तर बरोबरीचे असते. जसे की मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीचे जेवण बनवून माझा पत्नीधर्म निभावते आहे. आणि हो, एक सांगते की मी एक आठवड्याची सुट्टी घेऊन माझ्या बाबांना दिल्लीला उपचारांसाठी घेऊन जाऊन एका मुलीचा धर्म निभावणार आहे. नेहाचे बोलणे ऐकून रोहित मोठ्या आवाजात बोलणारच होता. तेव्हा नेहा म्हणाली, रोहित, मी सुद्धा माझ्या स्वाभिमानासाठी मोठ्या आवाजामध्ये बोलू शकते, पण आपली मुले घरामध्ये आहेत म्हणून मी गप्प आहे. आज तू जसा बोलशील एक दिवस मुले तसेच तुझे अनुकरण करतील. मग काय, रोहित शांतपणे खोलीत निघून गेला. रात्री त्याने प्रेमाने मुलांना जेवण भरवले आणि त्यांच्या खोलीमध्ये पाठवून दिले. पण इकडे उर्मिलाताईंना भयंकर राग आला होता, पण त्या नेहाला काहीही बोलल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी उर्मिलाताईंनी नेहा तिच्या कामासाठी घराबाहेर गेल्यानंतर तिच्या आईला त्यांनी फोन केला आणि आईला खूप सुनावले. पण त्या बिचाऱ्या अनिताताई मुलीच्या सासूला काय बोलणार होत्या. गप्प राहून त्यांनी सर्व काही ऐकून घेतले आणि त्यानंतर आपल्या मुलीला फोन करून म्हणाल्या, नेहा बाळा, आता सारखे सारखे माहेरी येत जाऊ नकोस. तुझा संसार आधी महत्त्वाचा आहे. आईच्या बोलण्यावरून नेहाला समजले, पण तिने काही कोणाचे ऐकून घेतले नाही आणि ती आठवड्याची सुट्टी घेऊन तिच्या माहेरी गेली. जाताना रोहित म्हणाला, जर तू तिकडे गेलीस तर मी तुला कधीच न्यायला येणार नाही, मग राहा आयुष्यभर माहेरी. तेव्हा नेहा हसत म्हणाली, मला ठाऊक होते कोणत्याही पुरुषाचे शेवटचे हत्यार हेच असते. माहेरी गेलीस तर तिकडेच राहा, मी येणार नाही न्यायला, असे बोलून पत्नीच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवून तिचा वापर करतात. आपलेच म्हणणे खरे करून घेतात. पण मी तशी नाही. माझे बाबा आजारी आहेत, त्यामुळे त्यांना माझी गरज आहे. मी काहीही झाले तरी जाणार आहे. रोहित म्हणाला, मी चेष्टा करत नाही, सिरियसली बोलतोय. तेव्हा नेहाही म्हणाली, मी सुद्धा चेष्टा करत नाही, सिरियसलीच बोलतीये.
लग्नाला एवढी वर्ष झाली, मी तुम्हाला पत्नीचे सुख दिले, बाप बनण्याचे सुख दिले, तुमच्या कुटुंबाला सांभाळले आणि नोकरी करून तुम्हाला संसारामध्ये मदत केली. त्यामुळे मला असे वाटते की एवढ्या सर्व जबाबदाऱ्या आणि एवढा वेळ फक्त एक स्त्रीसाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही विसरत आहात, मी सून, बायको आणि आई होण्याआधी माझ्या आईबाबांची मुलगी आहे. त्यामुळे मला मुलगी होण्याचे कर्तव्य निभवायचे आहे. तुम्ही तुमच्या मुलांना सांभाळा, मी माझ्या वडिलांना सांभाळायला जाते आहे. फक्त जेव्हा माझी मुले तुम्हाला प्रश्न विचारतील तेव्हा मात्र त्यांच्याशी खरे बोला, तुम्हाला तुमचे उत्तर मिळेल. एवढे बोलून ती निघून गेली. काही वेळातच नेहा आपल्या आईबाबांकडे पोहोचली आणि त्याच दिवशी रात्रीच्या फ्लाईटने ती वडिलांना घेऊन दिल्लीला गेली. तिथे जाऊन बाबांना तिथल्या डॉक्टरांना दाखवले आणि उपचार केल्यानंतर एका आठवड्यानंतर पुन्हा माहेरी परत आली. तेव्हा तिची आई म्हणाली, आता तू तुझ्या सासरी परत जा बाळा, मुलांना तुझी आठवण येत असेल, त्यांना खूप त्रास होत असेल. तेव्हा नेहा म्हणाली, मुलांना सांभाळण्याची जबाबदारी एकट्या आईची असते का? बरं आई, त्याआधी मला एक सांग, कोणत्याही स्त्रीवर फक्त तिच्या नवऱ्याचा अधिकार असतो का? बायकोला काही स्वाभिमान नसतो का? आई म्हणाली, मला असे वाटते की नवरा बायकोचा एकमेकांवर अधिकार असण्यापेक्षा त्यांच्यामध्ये प्रेम, समजूतदारपणा आणि विश्वास असला पाहिजे. यामध्ये अधिकार कुठेच येत नाही. नेहा म्हणाली, आई बरोबर बोलतेस तू. म्हणूनच आई काही दिवस रोहितला माझ्याशिवाय सुद्धा जगू देत. काही पुरुषांना प्रत्येक वस्तू खूप लवकर मिळते, त्यामुळे त्यांना त्याची किंमत वाटत नाही. पण जेव्हा ते सर्व स्वतःला करावे लागते तेव्हा बहुतेक त्यांना स्त्रीची किंमत कळेल. आणि माझ्या नवऱ्याला फक्त बोलून समजणार नाही. त्यामुळे जेव्हा तो स्वतःला, मुलांना आणि घराला सांभाळेल, स्वतः काही जबाबदाऱ्या उचलेल, तेव्हाच त्याला बायको काय असते आणि तिची गरज संसारामध्ये किती महत्त्वाची आहे हे समजेल. त्यामुळे काही दिवस मला इथेच राहू देत. आणि आई, तू बोलल्याप्रमाणे मी जर आता गेले तर त्याचा पुरुषी अहंकार जास्त वाढेल. शेवटी स्वतःहून आली की नाही माझ्याकडे असे हसून बोलायला तो मागे पुढे पाहणार नाही. इकडे एकाच आठवड्यात रोहित आणि उर्मिलाताईंची तब्येत खराब झाली. रोहित मुलांच्या प्रश्नांना उत्तरे देऊ शकत नव्हता. नेहाची चौदा वर्षांची मुलगी रश्मी, तिने आपल्या आईला फोन लावला आणि सर्व काही सांगितले. तेव्हा नेहाने तिला समजावले. दुसऱ्या दिवशी शाळेला जाताना ती स्वतःचे आवरून आपल्या धाकट्या भावाला तयार करत होती. हे पाहून रोहित म्हणाला, अरे वा, माझी मुलगी तर मोठी झाली, आपल्या भावाची किती काळजी घेते. रश्मी म्हणाली, बाबा, मी याची काळजी घेते, पण याच्यावर कधीच स्वतःचा अधिकार दाखवणार नाही. तेव्हा उर्मिलाताई म्हणाल्या, पाहतोस का रोहित, हे सर्व हिच्या आईने हिला शिकवले असणार.
तेव्हा रोहित म्हणाला, नाही आई, कोणतीच आई आपल्या मुलांना चुकीचे शिकवत नाही. मला असे वाटते आपण जे वागत आहोत त्याचाच हा परिणाम आहे. मुले काही बोलत नाहीत, पण त्यांना पाहून सर्व काही समजते. खरे तर ह्यात माझीच चूक आहे. जी गोष्ट मला एवढे दिवस समजत नव्हती तीच मला माझ्या मुलीच्या बोलण्यातून समजली. आई, तू विचार कर, उद्या जर नेहाच्या बाबांच्या ठिकाणी माझ्यावर तशी वेळ आली तर मला कसे वाटेल? ते काही नाही, मला आता नेहाला होणारा त्रास, तिला तिच्या आईबाबांबद्दल वाटणारी काळजी जाणवत आहे, समजत आहे. दुसऱ्या दिवशी रोहितने एका मित्राला त्याच शहरामध्ये सासू सासऱ्यांसाठी घर शोधायला सांगितले आणि संध्याकाळी नेहाला फोन करून म्हणाला, मी नाराज काय झालो, तू तर मला विसरूनच गेलीस. आपले नाते, एवढ्या वर्षांची आपली सोबत एवढी कमजोर झाली आहे का की मी रस्ता चुकले म्हणून तू मला विसरूनच गेलीस? तेव्हा नेहा म्हणाली, मी स्वतःवर आणि माझ्या प्रत्येक आनंदावर तुला पूर्ण अधिकार दिला, पण तू फक्त आनंद आणि अधिकार निवडलास आणि जबाबदारी आणि माझा स्वाभिमान मात्र विसरलास. आज नक्कीच मुलांनी तुला असे काही विचारले असेल म्हणूनच तुला जाणीव झाली. पण एकदा स्वतःला माझ्या ठिकाणी ठेवून पाहिले असतेस तर तुला कदाचित माझी परिस्थिती समजली असती. आता रोहितला त्याच्या चुकांची जाणीव झाली होती. उर्मिलाताईंना सुनेला समजून घ्यायला थोडा वेळ लागला, पण त्यांनाही शेवटी सुनेची बाजू खरी आहे हे मान्य करावे लागले. रोहित मोठ्या आदराने नेहाला पुन्हा सासरी घेऊन आला आणि काही महिन्यानंतर तिच्यासोबत जाऊन रोहितने रेंटने एक घर तिच्या आईबाबांसाठी घेतले आणि त्यांचे सामानसुद्धा त्या घरामध्ये शिफ्ट केले. आता नेहाला काहीही त्रास नव्हता. आपले घर आणि आपल्या आईवडिलांची जबाबदारी ती खूप चांगल्या प्रकारे निभावत होती. मित्रांनो, लग्नानंतर सासरच्या लोकांना वाटते की सुनेने आपल्या सासरची जबाबदारी उचलावी, प्रत्येक निर्णय आपल्या सासरच्या लोकांना आणि नवऱ्याला विचारूनच घ्यावा. पण ते लोक हे विसरून जातात की सुनेला नवरा, सासू सासरे, तिचा संसार याबरोबरच माहेरची तिची आपली माणसे देखील तेवढीच महत्त्वाची आहेत. ती एकदा सासरी आली की तिचीही माहेरची माणसे तिला तुटत नाहीत. त्यामुळे सून म्हणजे त्यांनी खरेदी केलेली संपत्ती नाही, ज्यावर फक्त त्यांचाच अधिकार असावा. कारण तिच्यावरही माहेरच्या काही जबाबदाऱ्या असतात ज्या कधीच संपणाऱ्या नाहीत. पण काही लग्न झालेल्या मुली सासरच्या दबावाखाली येऊन आपल्या माहेरच्या लोकांपासून दूर जातात. अखेर हा त्याग सुनेला कुठंपर्यंत सहन करावा लागेल? तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.